शाहूपुरी गुन्हे प्रकटीकरण शाखेने गुन्हा घडल्यापासून 18 तासाच्या आत आरोपीस अटक करीत त्याच्याकडून 8,80,750 रुपये किमतीचे 15 तोळे सोन्याचे दागिने आणि 96,000 रुपये रोख रक्कम हस्तगत केली. दिनांक 26 मे 2024 रोजी शाहूपुरी पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार हे घरफोडीच्या गुन्ह्यातील घटनास्थळावर जाऊन माहिती घेऊन गुन्ह्यातील संशयित इसमाचा शोध घेत असताना तांत्रिक व गोपनीय माहिती बातमीदारामार्फत माहिती प्राप्त झाल्यानंतर गुन्हे प्रकटीकरण शाखेने पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी सदर परिसरात जाऊन संशयित इसमाचा शोध घेतला असता तो तिथे तो मिळून आला. सदर इसमास ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यास आणून त्याच्याकडे कौशल्यपूर्ण चौकशी केली असता त्याने सदर घरफोडी केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून घरफोडीतील चोरीस गेलेल्या अंदाजे 15 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने व 96,000 रुपये रोख रक्कम व 10,000 रुपये किमतीची गुन्ह्यात वापरण्यात आलेली मोटरसायकल असा एकूण 9,10,750 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणण्यात आला. Aaghat News Maharashtra, Satara.